दिनांक 15/10/2024 ते 11/11/2024 रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांनी विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने हातभट्टी गावठी दारू निर्मिती, विक्री, अवैध मद्य ढाबे व अवैध मद्य वाहतुकीवर कारवाई केल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूरचे निरीक्षक श्री अनुपकुमार देशमाने यांनी दिली. सदर कारवाईमध्ये एकूण 50 गुन्हे नोंद करण्यात आले असून हातभट्टी रसायन 18,570 लिटर, हातभट्टी गावठी दारू 994 लिटर व ताडी 177 लिटर असा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. तसेच देशी दारू 118 बाटली, विदेशी दारू 38 बाटली जप्त करण्यात आला असून 6 वाहने जप्त करण्यात आली आहे. सदर मुद्देमालाची एकूण किंमत रुपये 24,86,075 रुपये इतकी आहे. सदर कारवाईतून एकूण 55 आरोपींवर महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरील कारवाई श्री सागर धोमकर, विभागीय उपायुक्त पुणे विभाग, श्री प्रमोद सोनवणे, अधीक्षक अहिल्यानगर, श्री प्रवीण कुमार तेली, उपअधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अनुपकुमार देशमाने, निरीक्षक भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर, दुय्यम निरीक्षक श्री गोकुळ नायकोडी, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जी जी ठुबे, जवान सर्वश्री तौसिफ शेख, उद्धव काळे, ओमकार पालवे, महिला जवान रत्नमाला काळपहाड तसेच जवान निवाहक चालक श्री निहाल शेख यांनी सहभाग घेतला आहे. अवैध हातभट्टी गावठी दारू निर्मिती, वाहतूक, विक्री ठिकाणी व अवैध ढाबे यावर सातत्याने कारवाई केली जाणार असल्याची माहिती अनुपकुमार देशमाने, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर यांनी दिली आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.